नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करत असतानाच मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे यापूर्वी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतरच आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे येणाऱ्या काळात चारही इंडेक्स सोबत ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते ह्याविषयीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण तुमच्या लक्षात येऊ शकेल. जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर आत्ता उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये तुम्हाला त्याची लिंक दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. काही कारणाने तिथे जर तुम्हाला ती लिंक उपलब्ध झाली नाही तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया आणि त्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. बँक निफ्टीमध्ये आपण वरच्या बाजूला बावन्न हजार चारशे ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे, खालच्या बाजूला बावन्न हजार दोनशे ही इम्पॉर्टंट लेवल घेतलेली आहे. अगदी आपल्या नेहमीच्या थेरीनुसार बघायला गेलं तर आपल्याला काय झालं असतं, बावन्न हजार दोनशे ही आपल्याला खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आली असती आणि वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आपल्याला इथे आली असती, कारण इथून जी तेजी झाली त्यानंतर जो स्विंग हाय बनला आणि त्यानंतर आपल्याला कंटिन्युअस सेलिंग बघायला मिळालं. पण जर ह्या दोघांमध्ये आपल्याला ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल केली असती तर अडचण अशी होती की खूप मोठं अंतर होतं, चारशे पॉईंटपेक्षा जास्तचं अंतर आपल्या ह्या दोन इम्पॉर्टंट लेवलमध्ये झालं असतं. मग अशा वेळेला आपण काय करतो, जेव्हा एका लिमिटपेक्षा अंतर जास्त असतं दोन पॉईंटमध्ये तेव्हा आपण त्याची सेंटर लाईन घेतो आणि म्हणून बावन्न हजार चारशेच्या आसपास आपल्याला सेंटर लाईन मिळाली आणि त्यामुळे काय झालं, बावन्न हजार चारशे ही आपली वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल झाली, खालच्या बाजूला बावन्न हजार दोनशेच आपल्याला इम्पॉर्टंट लेवल म्हणून घ्यायची आहे. आता इथे काय झालं होतं, आदल्या दिवशी जर तुम्ही बघितलं तर एम पॅटर्न तयार झाला होता आणि एम पॅटर्नचा आपल्याला ब्रेकआउट सुद्धा आलेला आहे. आता जर आपल्याला एम पॅटर्नमध्ये कंटिन्युएशनमध्ये टार्गेट आणखीन यायला येणार असेल तर बावन्न हजार दोनशे ही लेवल आपल्याला खालच्या दिशेनं मोडली पाहिजे, तरच ते टार्गेट खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतं. जर बावन्न हजार दोनशेची लेवल मोडली तर बावन्न हजार शंभर, बावन्न हजार आणि मग एकावन्न हजार नऊशे अशी तीन टार्गेट आपल्याला इथे बघायला मिळू शकतात. तर हे झालं. जर समजा खालच्या बाजूला जाऊन बावन्न हजार दोनशे ही लेवल जर ब्रेक झाली तर कशा प्रकारे आपल्याला खाली जात असताना बावन्न हजार शंभर, बावन्न हजार आणि एकावन्न हजार नऊशे अशी तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळतील. मात्र जर काही कारणामुळे फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप अप ओपन झालं आणि हे होऊन बावन्न हजार चारशेच्या वर टिकत असेल तर मग वर जात असताना बावन्न हजार पाचशे हे सगळ्यात महत्त्वाचं टार्गेट आहे. बावन्न हजार पाचशे नंतर बावन्न हजार सहाशे हे सुद्धा महत्त्वाचं टार्गेट आहे, कारण तुम्ही बघू शकता की साधारणपणे बावन्न हजार सहाशेच्या आसपासच आपल्याला शुक्रवारी एकदा सेलिंग आल्यानंतर रेझिस्टन्स घेतलेला बघायला मिळाला. त्यामुळे बावन्न हजार चारशेच्या वर टिकलं तर बावन्न हजार पाचशे ते बावन्न हजार सहाशे हा झोन रेझिस्टन्स झोन असणार आहे. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आणि ह्या रेझिस्टन्स झोनचा जर आपल्याला वरच्या दिशेनं पुन्हा ब्रेकआउट आला तर मग बावन्न हजार सातशे पर्यंत आपल्याला बँक निफ्टी जाताना बघायला मिळू शकते. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला वर जाताना थोडक्यात लक्षात काय घ्यायचं आहे की बावन्न हजार चारशेच्या वर गेलं की बावन्न हजार पाचशे हा एक रेझिस्टन्स झोन आहे, कारण काय आहे ती राऊंड फिगर आहे, त्यामुळे बावन्न हजार पाचशे, बावन्न हजार सहाशे हा पण एक रेझिस्टन्स असणार आहे. याचं कारण तुम्हाला लक्षात येईल की शुक्रवारी त्या लेवलला रेझिस्टन्स घेतलेला होता. आणि बावन्न हजार सातशे म्हणजे आपल्याला वर जात असताना तिन्ही टार्गेट आपल्याला हळूहळू बघायला मिळण्याची शक्यता दिसते. मात्र जर खाली येणार असेल तर मात्र वेगानं येऊ शकतं आणि खालच्या बाजूला आपल्याला दिलेली टार्गेट्स बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि उद्याच्या इंडेक्समध्ये आपल्याला वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचं म्हणजेच निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचं विश्लेषण करायला आपण सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी तो चार्ट ओपन केलाय. झूम लेवल थोडे ॲडजस्ट करून घेऊया म्हणजे सर्व लेवल आपल्याला इथे स्क्रीनवर व्यवस्थित दिसू शकतील. आता निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये जर बघितलं तर आपल्याला वरच्या बाजूला बारा हजार चारशे नव्वद ही इम्पॉर्टंट लेवल दिसते, खालच्या बाजूला बारा हजार चारशे चाळीस ही इम्पॉर्टंट लेवल दिसते. जर समजा आणि इथे काय झालं होतं, इथे तुमच्या लक्षात येईल की एक रेंज तयार झालेली होती आणि ह्या रेंजमधनं आपल्याला खालच्या बाजूनं ब्रेकआउट आलेला दिसतोय. जर बारा चारशे चाळीसच्या खाली पुन्हा टिकत असेल तर बारा हजार चारशे पंधरा, त्याच्याही खाली जात असेल तर बारा हजार तीनशे नव्वद आणि मग सगळ्यात शेवटी बारा हजार तीनशे पासष्ट अशा तीन लेवल आपल्याला खालच्या बाजूला बघायला मिळू शकतात. मात्र जर गॅपअप ओपन झालं आणि बारा वर जात असताना बारा हजार चारशे नव्वद ही लेवल ब्रेक झाली तर मात्र काय होऊ शकतं, बारा हजार पाचशे पंधरा, बारा हजार पाचशे चाळीस आणि बारा हजार पाचशे पासष्ट ह्या तीन लेवल आपल्याला वरच्या बाजूला सुद्धा बघायला मिळू शकतात. वर जात असताना इथे थोडंसं फास्ट होऊ शकतं, कारण इथे खाली गेलंय, वर ओपन झालं आणि वर टिकायला लागलं तर शॉर्ट कव्हरिंग येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आपल्याला इथे तेजी जी आहे ती थोडीशी वेगानं होताना बघायला मिळू शक शकते जर बारा चारशे नव्वदच्या वर किंमत टिकत असेल तर. तर हे झालं बँक निफ्टी आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या दोन इंडेक्समधलं विश्लेषण. आता आपण पुढे जाणार आहोत आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचा मी चार्ट फक्त तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही पाहिजे असेल तर तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. मी इथे तुम्हाला निफ्टीचा चार्ट ओपन केलेला आहे. निफ्टीमधले इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल तुम्हाला दिसत आहेत. पाहिजे असेल तर तुम्ही याचा सुद्धा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. त्यानंतर शेवटचा इंडेक्स उरतो तो म्हणजे फिन निफ्टी, तर त्याचा सुद्धा मी चार्ट तुम्हाला दिसेल असा ओपन करतोय. थोडीशी झूम लेवल ॲडजस्ट करून घेतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लेवल्स दिसू शकतील. तर इथे तुम्हाला फिन निफ्टीचा चार्ट दिसतोय, याचा सुद्धा तुम्ही काय करू शकता, पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं चारही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहोत आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही पंधरा मिनिटावरनं डेली टाइम फ्रेमवर सेट करायचं आहे. झूम लेवल ॲडजस्ट करतो आणि मग तुमच्यासाठी जे स्टॉक काढले ते दाखवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण जो स्टॉक घेतलेला आहे तो आहे चोलामंडलम Investment. हा आपण शुक्रवारीच्या विश्लेषणासाठी सुद्धा शुक्रवारसाठी सुद्धा घेतलेला होता. इथे आपल्याला काय दिसतंय, इथे मी तुम्हाला सांगितलं होतं की एक ट्रायंगल पॅटर्न तयार होतोय. वरच्या बाजूने खाली येताना दिसतंय, खालच्या बाजूने आपल्याला एक प्लेन लेवलला आलेलं दिसतंय. आता काय झालंय, आता आपल्याला खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झालंय. काय होऊ शकतं, थोडंसं खाली येऊ शकतं, म्हणजे तेराशे पन्नास पर्यंत इथे खाली येऊ शकतं. त्यानंतर पुन्हा इथून एक बाउन्स येऊ शकतो आणि तो कुठपर्यंत येऊ शकतो, तेराशे नव्वद तेराशे पंच्याण्णव पर्यंत येऊ शकतो. त्यानंतर जर पुन्हा खाली जायला लागलं आणि तेराशे पन्नास तेराशे बावन्न ही जी लेवल आहे ही जर ब्रेक झाली तर आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर त्याच्यामुळे आपल्याला सध्याच्या दृष्टीनं बघायला गेलं तर काय होतंय, तेराशे ऐंशीच्या आसपास क्लोजिंग आलेलं आहे. खाली आला तर तेराशे बावन्न रुपयापर्यंत खाली येऊ शकतो, असं चित्र आपल्याला चोलामंडलम Investment या स्टॉकमध्ये बघायला मिळतंय. आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे बंधन बँक. बंधन बँक या स्टॉकमध्ये आपल्याला काय चित्र दिसतंय, तर ह्याच्यामध्ये असं चित्र दिसतंय की एक सेलिंग आलेलं होतं. एक मोठं सेलिंग झाल्यानंतर एक पॉज कॅन्डल बनली, इनसाइड बार बनला आणि त्याच्यानंतर ती ग्रीन कॅन्डल होती. त्याच्यानंतर आपल्याला त्या कॅन्डलला एनगल्फ करणारी दुसरी कॅन्डल इथे तयार झालेली दिसतेय. जर एकशे ब्याण्णव रुपयाच्या खाली हा स्टॉक टिकत असेल तर येणाऱ्या काळात त्याच्यामध्ये आणखीन सेलिंग बघायला मिळू शकतं आणि हा स्टॉक हळूहळू हळू करत एकशे ऐंशी रुपयापर्यंत सुद्धा खाली येऊ शकतो असं चित्र निर्माण होतंय. कारण सेलिंग ऑलरेडी होतं, थोडासा पॉज घेतला, परत खाली जाते. एन पॅटर्न इथे रिव्हर्स एन पॅटर्न घडतोय आणि जर इथून खाली जात असेल आणि एकशे ब्याण्णवच्या खाली टिकत असेल तर याच्यामध्ये येणाऱ्या काळात आणखीन सेलिंग बघायला मिळू शकतं. आपल्याला तिसरा स्टॉक बघायचा आहे. या स्टॉकचं नाव आहे Hindustan petroleum limited. Hindustan petroleum लिमिटेडमध्ये आपल्याला काय दिसतंय तर आपल्याला एक मागचे दोन तीन दिवस तेजी होताना दिसत होती, मात्र शुक्रवारी जिथे ओपन झालं तिथूनच सेलिंग स्टार्ट झाली. म्हणजे ओपन इक्वल टू हाय असा पॅटर्न आपल्याला इथे बनलेला दिसतोय आणि ही जी कॅन्डल तयार झाली आहे ही स्ट्रॉंग बेरिश कॅन्डल तयार झालेली आहे. याचं कारण जिथे ओपन झालं तिथनं सेलिंग स्टार्ट झालं आणि शेवटपर्यंत म्हणजे क्लोजिंग होईपर्यंत बिझ आपल्याला लक्षात येते की इथे सेलिंगच कंटिन्यू होतं, तर त्याच्यामुळे ह्याला स्ट्रॉंग बेरिश कॅन्डल असं म्हणतात. जर ह्या कॅन्डलचा लो ब्रेक झाला तर आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि तीनशे पस्तीस रुपयापर्यंत खाली हा स्टॉक आपल्याला येताना बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे हिंदुस्तान पेट्रोलियम लिमिटेड. त्यानंतर आपण शेवटचा स्टॉक बघणार आहे. ह्या स्टॉकचं नाव आहे पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन अर्थात P F C. P F C मध्ये काय झालं होतं तर आपल्याला ही जी एक ब्रेकआउट लेवल होती, अनेक दिवस ब्रेकआउट आपल्याला इथे पाचशे पंचावन्नच्या वर मिळत नव्हता, अखेरीस तो मिळाला. त्यानंतर काय झालं, एक हाय बनवला गेला, लेवल टेस्ट करायला खाली आलोय. मात्र हे लेवल टेस्ट करायला ज्यावेळेला खाली आलं, शेवटच्या दोन कॅन्डलचा विचार केला तर आपल्याला इथे दिसतंय बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला दिसतोय. त्यामुळे हा जो लो बनलाय शुक्रवारचा, हा जर येणाऱ्या काळात ब्रेक झाला तर खाली जात असताना आपल्याला साधारणपणे पाचशे अडतीसच्या आसपास असणारं ही पहिलं, त्याच्यानंतर त्याच्या खाली गेल्यानंतर आपल्याला पाचशे वीस पर्यंत हा स्टॉक खाली येताना बघायला मिळू शकतो. म्हणजे पी एफ सी मध्ये आता बेरिश एनगल्फिंग पॅटर्न दिसतोय आणि तो सुद्धा एकदम टॉपला ब्रेकआउट लेवलला. त्यामुळे जर हा इनेबल झाला, ऍक्टिव्ह झाला म्हणजे काय तर याचा लो तुटला सोमवारी आणि त्याच्या खाली टिकायला लागलं तर मात्र येणाऱ्या काळात आपल्याला काय बघायला मिळू शकतं, खालच्या बाजूला एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. तर हे झालं इंडेक्स सोबतच चारही स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटला, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच मी आपली रजा घेतोय. धन्यवाद.